राजकारणात मित्र नाही, शत्रू बनतात म्हणणाऱ्या Kanhaiya Kumar यांचा नेमका हा शत्रू कोण, असा प्रश्न कन्हैयांवर झालेल्या हल्ल्यानंतर उपस्थित झालाय. नेमके Kanhaiya Kumar कोण आहेत? Kanhaiya Kumar यांच्यावर झालेला हल्ला आणि त्यांच्यानंतरच्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओतून. Kanhaiya Kumar भारतीय राजकारणी म्हणून प्रसिद्ध आहेत. पाटणा कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये असताना कन्हैया विद्यार्थी राजकारणात सामील होऊ लागले. ते AISF म्हणजेच ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनमध्ये सामील झाले आणि एका वर्षानंतर पाटणा येथील परिषदेत त्यांची प्रतिनिधी म्हणून निवड झाली. पाटणा येथील नालंदा मुक्त विद्यापीठातून समाजशास्त्र या विषयात MA घेऊन पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुन्हा प्रथम श्रेणी मिळवून ते दिल्लीला गेले आणि 2011मध्ये प्रवेश परीक्षेत प्रथम क्रमांक आल्यानंतर जवाहरलाल नेहरू विद्यापीठात त्यांनी ऍडमिशन घेतलं, जेथे त्यांनी PhD केली. त्यांनी फेब्रुवारी 2019मध्ये The Process of Decolonisation and Social Transformation in South Africa या विषयात PhD पूर्ण केली. सप्टेंबर 2015मध्ये कुमार AISFचे प्रतिनिधित्व करत जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी येथील विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष झाले. त्यानंतर कुमार यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तिकिटावर बेगुसराय येथून 2019ची लोकसभा निवडणूक लढवली होती. भारतीय जनता पक्षाच्या गिरिराज सिंह यांच्याकडून 4,22,217 मतांनी ते पराभूत झाले. 2021मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये सामील झाले. सध्या लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून ईशान्य दिल्लीमधून ते निवडणूक लढवतात. त्यांच्यासमोर विरोधी उमेदवार म्हणून भाजपचे मनोज तिवारी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे कन्हैया कुमारांवर झालेला हल्ला. नेमकं काय घडलं त्या रॅलीमध्ये? एक माणूस Kanhaiya Kumar यांना हार घालण्याच्या निमित्तानं त्यांच्यासमोर आला आणि लगेचच त्यांनी कन्हैया कुमारांना मारण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत कन्हैयाला एक दोन फटके लागले सुद्धा. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मारेकराचं नाव समोर आलंय. दक्ष चौधरी असं त्यांचं नाव असून तो भारतीय जनता पक्षाशी संबंधित असल्याचंही समोर आलंय. त्याचबरोबर दक्ष चौधरीवर या अगोदरही सामाजिक शांतता बिघडवण्याचे आरोप झाले. दक्ष चौधरी स्वतःची हिंदू रक्षा दल पदाधिकारी म्हणून ओळख करून देतो. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच गाझियाबादमध्ये धार्मिक तेढ निर्माण करून शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी केसेसही त्याच्यावर चालू आहेत. हल्ला झाल्यानंतर कन्हैया कुमारांनी भाजप नेते मनोज तिवारी यांच्यावर हल्ल्याचा आरोप केलाय. आम्ही विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देता येत नसल्यामुळं धमकीनंतर आता हे गुंडगिरीवर उतरलेत. यांची हार आता यांना स्पष्ट दिसत असल्यामुळं हे असले प्रकार करून आमच्या रॅलीमध्ये भंग पाडण्याचा ते प्रयत्न करतात, पण किमान गुंड तरी चांगले पाठवावेत, अशा शब्दात कन्हैया कुमारांनी मनोज तिवारी यांच्यावर आरोप केलाय.
हल्ला झाल्यानंतर गुंड पाठवणं बंद करा, आम्ही घाबरत नाही, आम्ही तुमचे पोलीसही पाहिलेत आणि तुमचे जेलही पाहिलेत, त्यामुळे आम्ही आता घाबरत नाही. आमच्या नसात स्वातंत्र्य सेनानींचं रक्त वाहत आहे. आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता आहोत. इंग्रजांना नाही घाबरलो तर तुम्हाला घाबरणं खूप लांबची गोष्ट, असं म्हणत कन्हैयांनी रॅलीमध्ये लोकांना संबोधित केलं. तसेच घडलेल्या प्रकाराची पोलीस चौकशी व्हावी अशीही मागणी Kanhaiya Kumar यांनी केली आहे. घडलेल्या प्रकाराची पोलीस चौकशी होते का, त्याचबरोबर या हल्ला करणाऱ्यांवर काय कारवाई केली जाते याचे अपडेट आपण घेत राहूच. त्यासाठी पाहत रहा Political Wazir. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Political Wazirच्या YouTube चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.